नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केट येथे दहा नगांमधून दोनशे क्विंटल सुमारे आवक आज मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. कमीत कमी आज सातशे रुपयांपासून ते जास्तीत जास्त एक हजार सातशे नव्वद रुपयेपर्यंत सकाळ सत्रामध्ये कांद्याची विक्री झालेली आहे. सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या दराप्रमाणे लासलगाव बाजार समिती मार्केटमध्ये आज विक्री झालेली आहे. तर मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये जास्तीत जास्त सतराशे नव्वद रुपयेपर्यंत कांद्याची विक्री सर्वाधिक बाजारभाव इथे चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मार्केट येथे एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आज दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर मार्केट येथील कांदा बाजारभाव आपण पाहूयात, काय बाजारभाव निघालेला आहे. यापुढील दररोजचा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.